ठीक आहे, या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मध्ये किती बदल होतो आणि तो किती व्यवस्थित वागतो हे बघितल्यानंतर परमेश्वर भांगे यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतोय की आपण सूत्र हातात घेतल्यापासून या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम समाज उपयोगी या गावाला साजेसे आणि गावाला प्रगतीच्या दिशेकडे घेऊन जाणारे छोट्या मोठ्या कुठल्याही छोट्या मोठ्या घटकाला सातत्याने त्या ठिकाणी कसं शांत राहील हा प्रामाणिक प्रयत्न करणारे आमचे या गावचे पोलीस पाटील प्रमोदजी मध्यवाड आणि माझेच लेकरं नव्हे तर या गावचे लेकरं चांगले झाले पाहिजे, या गावात प्रगती झाली पाहिजे, हा गाव या गावातून I S I P S तहसीलदार चांगल्या पदावर गेले पाहिजे ही मनात भावना बाळगून अविरतपणे आपल्या मुलाच्या पलीकडे सांभाळ करणारे या जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, वह्या मिळाल्या का? मिळाल्या का नाही? वाटप करायचे नाही, मिळाले का म्हणलं तर कुणी सामान नाही गेले. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वाटप होईल, सांगितल्याप्रमाणे चॉकलेट सुद्धा वाटप होईल. मी एकच सांगतो की भविष्यात आपल्याला जिल्हा परिषद शाळेशिवाय पर्याय नाही. इंग्रजी शाळेकडे जो ओढा पालकांचा या ठिकाणी वाढत आहे तो ओढा कमी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने अनेक उपक्रम विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी गरिबीतल्या गरीब विद्यार्थ्यांना, छोट्यातल्या छोट्या घटकातल्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्याच्या पोरांना, कष्टकऱ्याच्या मजुरांच्या पोरांना, पाल्यांना या ठिकाणी व्यवस्थितपणे शिकता यावं यासाठी शासनाने अनेक उपक्रम राबवत आहेत. मग ते पुस्तक वाटपचा कार्यक्रम असेल, मोफत शिक्षणाचा उपक्रम असेल, शालेय विद्यार्थ्यांना तुम्हाला पहिला ड्रेस आमच्या काळात सर आमच्या काळात खरंच आम्हाला ड्रेस मिळत नव्हते, म्हणजे आपल्या काळात त्याच्यावर आपल्या काळात आपल्या आपण क्लासमेट आहोत की आपल्या काळात आपल्याला ड्रेस सुद्धा मिळत नव्हते. आता या चिमुकल्यांना तुम्हाला सगळी व्यवस्था, मुलांना सायकल, तुम्हाला शालेय साहित्य, तुम्हाला वह्या, तुम्हाला पुस्तकं आणि चांगलं शिक्षण, उच्च दर्जाचं शिक्षण. मी तर असं ऐकलो की सीबीएसई पॅटर्न हो लोकरीचे पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न या ठिकाणी लागू करण्याचा महत्वाकांक्षी निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याबद्दल शासनाचा सुद्धा मी गावकऱ्यांच्या वतीनं, माझ्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय.
लोकरे साहेब, एक सांगायचं म्हणजे हे लहान आहे, त्यांना काही लई भाषण द्यायची गरज नाही या लोकांना. मी एकच सांगेन की दान देत असताना मी अनेकदा वरी सुद्धा आता बोलताना सांगितलं की भरपूर लोक म्हणजे पैशाने मोठे असतील, शेतीने मोठी असतील, कोणी उद्योगपती असेल, कोणी आणखी व्यवसायातून असतील, पण दान देणाऱ्याला त्याला मन मोठं असावं लागतं, त्याचं खरंच आत्मा चांगला असावा लागतो आणि मी कुणासाठी दान देतोय ही प्रामाणिक भूमिका त्याच्या अंगात असली पाहिजे. झुंजारराव पाटील साहेब, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी वह्या दिलात, एक मोठी शोकांतिका या ठिकाणी, म्हणजे शोकांतिका म्हणण्यापेक्षा मला खूप म्हणजे या ठिकाणी दुःखानं सांगा वाटतंय, लोकरे साहेब हाताला आलेलं पोरगं नाही, एक तरुण नेतृत्व यांच्या गावचं ॲडव्होकेट यशवंत झुंजारराव पाटील यांचे दुःखद निधन काही दिवसापूर्वी झाले. पूर्ण तालुक्याला या ठिकाणी शोककळा या ठिकाणी पसरली. आम्हाला खूप दुःख झालं. एक लहान चिमुकला पोरगा जरी गेला तर त्याला दुःख सहन होत नाही, म्हणून परंतु त्या दुःखातून सावरून आपल्याला सावरून त्या ठिकाणी आपले दुःख बाजूला ठेवून हेच माझे चिमुकले, हे माझे गावकऱ्यातले मुलं आहेत म्हणून ही उदात्त भावना मनात ठेवून झुंजारराव पाटील साहेब तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात, त्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं हे सगळ्यांना मी विनंती करतो. आणि माझ्या मित्राला म्हणतोय मी, आपल्या शाळेच्या वतीनं, समितीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतोय, त्यांना त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतोय. पाटील साहेब, काम करत असताना छोटा लागत नाही, मोठा लागत नाही, काम करत असताना मोठं माणूस मन मोठं केलं की काही करता येतं, ते तुमच्यातून या ठिकाणी बघितल्यानंतर लक्षात येतं. प्रत्येकाने ही भावना मनात ठेवून किसनराव भिंगोले गुरुजी सरांना मी विनंती करतोय की आपल्या गावामध्ये अनेक रिटायरमेंट आहेत, माजी शिक्षक तुमच्यासारखे अनेक होतकरू दानशूर व्यक्तिमत्व पोलीस पाटील आपल्या गावात दहा पंधरा ते वीस लोक असे रिटायरमेंट आहेत, त्यांनी सुद्धा शाळेकडे लक्ष द्यावं. शाळेच्या भौतिक सुविधा, अडीअडचणी आम्ही ग्रामपंचायत तर लक्ष द्यायला तयार आहोत, परंतु त्याचबरोबर तुम्ही जरा तुम्हाला माहिती असते नेमक्या अडचणी शाळेच्या काय असतात सर, तुम्हाला अनेक माहिती असते भिंगोले गुरुजी, तुम्ही तुमच्यासारख्या एका टीमने चांगलं जर आपण केलं तर या गावात वातावरण बदलू शकतं. का कुठ्याच्या पलीकडे आपलं वातावरण होऊ नये. एक दहा वर्षामध्ये आपण सर याच्यानंतर याच्यापूर्वी असं बोललं जात होतं की वाढवणा खुर्दमध्ये भांडणाचं गाव, आणि या ठिकाणी शिक्षक सुद्धा या ठिकाणी नोकरी करायला येईल घाबरत होते, वाढवणा खुर्द म्हणलं की नोकरी वाचल्या या ठिकाणी नोकरी म्हणायची. पण आज या ठिकाणी मुख्याध्यापक जाधव सरांनी सांगितले की इथून जायला तयार नाहीत. हे कशाचं उदाहरण आहे? आता आपण जे शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत असेल, आपले गावकरी जे आहेत ते सगळ्या शाळेच्या गुरुजनांना जे मदत आपण करत आहोत आणि त्यांची जी भूमिका आहे विद्यार्थ्यांना घेऊन चालण्याची, म्हणजे शिकवण्याची जी पद्धत आहे ते तुमच्या चांगल्या पद्धतीमुळे तुमच्या सगळ्याचं समन्वय साधते सर. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं या ठिकाणी समन्वय साधले. हे एकदम आदर्श शिक्षक आहेत. मी वरच्या शाळेला सुद्धा सांगतो वारंवार की तुम्ही चिवडा जर चांगला केला तर आष्टामोडला जाऊन लोक खातात सर.
तुम्ही क्वालिटी द्या. तुम्ही चहा जर एखादी चांगला केला तर तुमचा चहा प्यायला तिथं शिवणखेडला लोक येतील. आमच्या शाळेचे, जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक क्वालिटी देऊ लागलेत, गुणवत्ता देऊ लागलेत, म्हणून इथून विद्यार्थी कुठे जायला तयार नाहीत. बाकीच्या लोकांना कुठं वह्या देतो, कुठं पेना देतो म्हणून तिथं बोलावं लागले. परिस्थिती तुम्ही तुमच्या गुणवत्तेवर आहे, ते मी बोलू नये. हे शेवटी आपल्याच शाळा येतात, दोन्ही आपल्या शाळेत, परंतु ज्यांना गुणवत्ता देईल त्याच्याकडे विद्यार्थी टिकणार आहेत, हे तुम्हाला ठामपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आमची भूमिका काय असते की आमचे विद्यार्थी त्या, त्या, त्या ठिकाणी चांगले शिकले पाहिजेत, या ठिकाणी एक चांगला समाज तयार झाला पाहिजे. आणि तरुण मित्रांना माझ्या सर्व अशोक.